आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
झालेला भ्याड हल्ल्याचा अरे चला दो, चला दो. पाकिस्तान चला दो. अरे चल मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
इस्लामपुरात उद्धव सेनेकडुन पाकिस्तानचा ध्वज पायदळी तुडवून निदर्शने करण्यात आली. पहेलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंधाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले. या घटनेचा उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी तीव्र शब्दात जाहीर निषेध करत तहसील परिसरात निदर्शने करण्यात आली. यावेळी इस्लामपूर माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा ध्वज फाडून पायदळी तुडवून काळ्या फिती लावून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जला दो जला दो पाकिस्तान जला दो, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील परिसर दणाणून सोडला. यावेळी सय्यद बोलताना म्हणाले, काश्मीर येथे पहलगाम हा संवेदनशील भाग आहे. दाट झाडी व जंगल आहे. या ठिकाणी दोन हजार पर्यटक जातात. तिथे लष्करी गणवेशात अतिरेकी येतात, बेधुंद गोळीबार करतात, जात विचारून हल्ला करतात. याचा तीव्र निषेध करतो, परंतु अशा हल्ल्याचा निषेध कुठवर करायचा? बेफिकीर सरकारमुळेच हा हल्ला झालेला आहे. सरकारने आता घोषणाबाजी न करता पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. अखंड देश सरकारच्या पाठीशी उभा आहे. एकोणीसशे एकाहत्तरला इंदिरा गांधींनी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे दोन तुकडे केले. तसेच सरकारने ठोस निर्णय घेणं गरजेचे आहे. आतापर्यंत या सरकारच्या काळात उरी हल्ला, पुलवामा हल्ला, संसद हल्ला असे अनेक हल्ले झाले आहेत. तीनशे सत्तर कलम हटवल्याने हल्ले होणारच नाहीत, हा कांगावा फोल ठरला असल्याची शकील सय्यद यांनी सरकारवर टीका केली आहे. यावेळी फजल हवालदार, अशोक चव्हाण, जमीर नालबंद, तात्यासाहेब बामणे, दीपक कळसे, अहमद मुजावर, सुहेल अन्सारी, अरुण कुपाडे, मिलिंद पिसे, सिकंदर शेख, अमीर शिकलगार, अस्लम हवालदार, उमर सुतार, मोहसिन मोमीन आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बतावण्या करण्यापेक्षा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा नायनाट करण्याचं काम केलं पाहिजे. अखंड देश आणि सर्व पक्षीय जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. परंतु आता आम्हाला नुसत्या बतावण्या नको आहेत. सातत्याने पाकिस्तान आम्ही जाळून टाकू, हे करू, ते करू, त्याच्यापेक्षा एकोणीसशे एकाहत्तर साल आठवा. इंदिरा गांधींनी घुसून त्यामध्ये लखनौपर्यंत आत घुसून त्या पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचा प्रयत्न केला. दोन तुकडे करण्यामध्ये यशस्वी झालं. आज भारतीय जनता पार्टी सरकारने सुद्धा निर्णय घेण्याचं गरजेचं आहे. ठास निर्णय त्यांनी घ्यावा. अखंड भारताची, हिंदुस्थानची जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. या पाकिस्तानचा नायनाट करावा, या अतिरेक्यांचा नायनाट करावा. एवढाच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आव्हान करतो.